नमस्कार मंडळी, चला आमच्यासोबत गावाला. तर ही आहे आमच्या गावाकडे जायची रस्ता आणि जंगलच आहे तिकडे, भरपूर शेतीवाडी पण लागते आणि जंगल पण भरपूर आहे. आणि आत्ता आमच्या भागामध्ये इतकी भयानक कडाक्याची थंडी चालू झाली. आधी तर अजिबात थंडी नव्हती आणि आत्ता ह्या दोन तीन दिवसात इतकी थंडी चालू झाली की असं वाटते की एकदम जास्त कडक हिवाळा सुरू झाला की काय. ही जी पिवळी पिवळी शेती दिसते ती आहे धान शेती.
ये है धान की खेती. इधर एक साइड दिख रहा है खेत. दिन भी जाने वाला है. धानाची शेती आहे म्हणतो, इले सांगतो रुद्रांशले. हे जेव्हा बारीक राहायचं तेव्हाच उपडून फेकावा, नाही तर हे मनमानी होतं ते मिरचीचे झाडा. आता त्याला किती बिया आहेत तेवढे बिया देखा. हा किती बुरशी चढला आहे हा लोम, हा मावा तुडतुडा काळा काळा हा असा डाग होत. हम्म तसं म्हणजे एकदम लायासारखा फुटते, दोन काळा पडते. हा धान पडला आहे आंब्याच्या झाडा. हम्म आंब्याच्या झाडाखालचा धान.
मी पोहोचलो गावी, सामान वगैरे ठेवलं. सासरे घरीच होते, बरं झालं की घरीच होते ते, बैलांना पाणी पाजायला आले होते. चावी वगैरे घेतली, बॅग वगैरे आतमध्ये टाकली आणि चाललो शेतामध्ये. जिकडे धान कापत आहेत सासू सासरे त्या साईडला जातो.
हा बारीकचा धान आहे. हा कोणाच्या आहे? कंचुकींचे बांधे आहोत. हे इथं झाले आहेत. हे का होता काळा काळा धान, काळा लंबा पान पांढरे लंबा काळे लंबा. तर रब रब पाय मांडते. हम्म. लटकते कचरा कुठे लटकल? चपली घा चप्पल घातले आहे तर चपलात लटकते. हा तर मिरचीच्या झाडात मनमानी आहे. हा धान वाढला राहते ना म्हणून हा झोपते. हे का होत मिरचीचे झाडा कचरा कचरा. कोणीकडे आहे तर आम्ही तोडलो नसतो ना, धान कापत बसले असते. रुद्रांश राहिला असता रोडावर. घरच जाएंगे अभी, घर जाएंगे. रज्जी रे, यहाँ से पत्ते काटे होंगे, इधर लगाए बरमारा कसके. घुस लागली तर मुरवूनच टाकलं नाही. दोन तीन साल का म्हणून राहत होते बाबा. मग आता घुस लागली तर पूर्ण गाव भऱ्याचे मुरवून टाकलं बर्मा राक्षसाचे पत्ते वत्ते. कहाँ गए तरी? इधर गए ना आई, इधर गई. चल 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 चल.
उधर मी क्या बोलते बाबा, मिरची म्हणत होती मी, करेला है बोल रहे हैं. करेला तो साइड में लगा पैर, पाइप के ऊपर मत मंडा पैर.
कब जाएंगे घर?
जाएंगे ना क्या? चलो. पानात जास्त दिसतात, मनमानी पाना दिसतात. पांढरा लोंब होत आहे.
लागला होता बाई.
हम्म.
काल मारला तर ह्या बांधीला मावा. मावा तर गडबड करते ना.
मावा तर होत आला धान का मावाच होत.
बा का अपने हाथ से चलना बा. बारीक म्हणजे पण एवढा बारीक नसणार.
केदार पोरीच्या पोराच्या नावावर आहे धानाचे नाव. सुंदर. सगळेचेच धान जोराचेच आहेत. हा एवढा म्हणा का पांढरा लोंबा आहे. हा बी किती मस्त धान आहे, लोंबाच दिसत नाही. हे कोणाचे बांधे आहोत
परत्या मग देते मग
मग कोण करते ते? हे ठेका बटाई देतात का?
ते ठेका ठेका ठेका.
ते बी जोरदार बांधे. हा बांध्या बी आहेत मोठ्या मोठ्या आहेत, मोठ्या मोठ्या बांध्या आहेत ना.
चार चार हे हे ना मग ते धान काढत होते का नाही ते बी
हेच जागा विकणार आहे का? हा हा ते हो, तर ते बी ठेक्यानं दिलं.
हम्म.
विकणार कोणते आहेत? कोणते विक हम्म ते बुड्डी तर बुड्डी झाली, तर मड्डाळीच आहे मड्डी.
ते दोन्ही नसत नाणीवाली.
हम्म ते आपला करतील का याच्या करतील? बरोबर येते तू.
बापा
पावसाळ्यात इथंच पडलो होतो मी.
दोन पोरात म्हणत घेईन तर मोठं करायला त्याची ना हा एक करायला एक खाली टोल्यावाली करायला
हम्म हम्म
तुला जागा नाही टोल्यावाली.
चांगले धान होतात ना, मस्त जागा आहे दोन फसलीची, कायले सोडतील तर. हा बी ठोकरचा धान आहे, ठोकर धान.
आज तर किती मिळून होते.
हा ठोकर आहे पण बुटका धान, लो- म्हणजे दाना बुटका आहे ठोकर.
हा बुटका काय पाहिजे.
पिवळा सोना, पिवळा सोना आहे बांधे इथं.
हॅलो, लोंब मस्त लागलाय.
जिकडे तिकडे. हो, हा बी तोच होय, तो तिकडे होता तो है ना. हम्म, तोच होय, एकदम चांगला आहे.
आमच्या भागामध्ये सगळीकडे तुम्हाला असा पिवळसरच शेत दिसेल, कारण आता धान कापणीला आलेला आहे आणि कापण्या पण सुरू आहेत. मध्यंतरी दिवाळीमध्ये किंवा दिवाळी झाल्यानंतर इतका पाऊस आला, इतका नुकसान झाला, धान असा झोपला खाली, एकदम जमिनीला झोपलेला आहे आणि ते धानाचे जे लोंब आहेत, दाणे आहेत, ते आकरेजले. आकरेजले म्हणजे असे जगले, हिरवे हिरवे कोंब आले, त्याच्याने बराच नुकसानसुद्धा झाला. आणि हा बघा, जिकडे तिकडे मस्त असा पिवळा सोना आहे. आणि गावामध्ये कमी, शेतामध्येच लोक दिसणार तुम्हाला, कारण आता गावाकडे शेतीची कामं आहेत, धान कापणी चालू आहे. कोणी मशीननी कापतं, कोणी हार्वेस्टरनी कापतो. आणि पाणी जास्त आल्यामुळे जमीन ओली झालेली आहे आणि अजून पण पाणी आहे काही काही बांध्यामध्ये, त्यामुळे मशीन पण जमत नाही आणि हार्वेस्टर पण जमत नाही, अशी स्थिती झालेली आहे.